नमस्कार, मी नितीन सोळंके, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेचा संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहे. माझ्यासोबत शुभमजी रंगारी आहेत, जे प्रोजेक्टेड आहेत नॉर्थचे. सोबतच प्रशांत जामगडेजी आहेत, रामेश्वर लष्करेजी आहेत, राशी मेश्रामजी आहेत. हे वेगवेगळ्या राज्यांचे विभागाचे आणि यांच्या माध्यमातून आमचे जे PROज आहेत, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहेत आणि 2700च्या जवळपास आमचे 15 राज्यांमध्ये 375 जिल्ह्यांमध्ये जे व्हॉलेंटियर्स आहेत, स्वयंसेवक आहेत संस्थेचे, त्यांच्या माध्यमातून घरगुती गॅस सिलेंडरचा जो काळाबाजार होत आहे आणि घरगुती गॅस सिलेंडरची जी जनजागृती आहे, जसं की तुम्हाला सांगितलं आहे की गॅस सिलेंडर घेताना कुठल्या काळजी आपण घ्यायला पाहिजे, जसं की वजन करून घेणे, त्याच्यानंतर लिकेजेस चेक करताना पाणी टाकून न करता की त्यांच्याकडे जी लिकेज डिटेक्टरच्या ज्या मशीनी दिलेल्या आहेत, एक जसं ओरिंग चेक करण्यासाठी आणि एक नोझल चेक करण्यासाठी, तर हे त्यांनी याच्या माध्यमातून मशीन म्हणजे अत्याधुनिक युग आहे, AIचा जमाना आहे, त्याच्यामधून याच्या माध्यमातून लिकेजेस चेक करून घ्यावे. आपलं जे आहे ते ब्लास्ट होण्याची शक्यता असते किंवा आपलं आपण रस्त्यावर येतो. तर ह्या दोन चार गोष्टी जर लक्षात घेतल्या आपण तर या संदर्भातल्या ज्या आम्ही आहे ते पूर्ण देशाच्या 15 राज्यांमध्ये आम्ही स्वयंसेवकाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचत आहोत.
हे अधिकृत आहे, त्याला सील वगैरे केलेलं आहे, हे ग्राहकांनी लक्षात घ्यावं की जो काटा आहे तोही बरोबर आहे की नाही. काटा तर वजन करून घ्यायचं, पण जर काटामध्ये सेटिंग असेल तर काही फायदा नाही.
आणि त्याच्यामध्ये जे तुमच्याकडे जे आता मिळालेले आहेत, लिफलेट जे मिळालेले आहेत ते वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये आहे.
ठीक आहे. तर हे काटा जे आहे हे प्रत्येक डिलिव्हरी बॉयकडे असतं. लोक म्हणतात ना की वजन आमच्याकडे तर काटा नाही, कसं करायचं, तर बाबा ते त्यांच्याकडेच असतं.
जसं आता हे आपण बघत आहात, हे कर्नाटकाचं एक लिफलेट आहे, ठीक आहे,
हे अधिकृत आहे, त्याला सील वगैरे केलेलं आहे, हे ग्राहकांनी लक्षात घ्यावं की जो काटा आहे तोही बरोबर आहे की नाही.
हे कर्नाटकामध्ये आहे.
काटा तर वजन करून घ्यायचं, पण जर काटामध्ये सेटिंग असेल तर काही फायदा नाही.
जसं AP तेलंगणा, म्हणजे त्या लोकल लँग्वेजमध्ये त्यांना कळावं त्या लँग्वेजमध्ये हे लिफलेट
ठीक आहे. तर हे काटा जे आहे हे प्रत्येक डिलिव्हरी बॉयकडे असतं. त्यानंतर आपण लोक म्हणतात ना की वजन आमच्याकडे तर काटा नाही, कसं करायचं, तर बाबा ते त्यांच्याकडेच असतं.
आणि मराठी.
बदल झालेला आहे.
त्यानंतर मध्य प्रदेश हिंदी आहे पूर्ण, तिकडे तामिळनाडूमध्ये तमिळ लँग्वेज आहे, तर तिथले लोक त्यांना जनजागृत करतील.
कमी झालेला आहे, कमी झालेला
त्यानंतर हे वेस्ट बेंगॉल आहे, तर मध्ये आम्ही यांना लोकांना लोकली जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत.
मला त्याला जर की हा चोर आहे, तर यंग जनरेशनचं मुलं आहे ते आहे आणि ते आपल्या पॉकेटमध्ये म्हटलं, आपल्या काही लोकांमध्ये आम्ही काही काट्या वगैरे लावलेल्या आहे, काही डोनेशन केलेलं आहे.
आणि आमचा संकल्प आहे कमीत कमी 20 लाख ग्राहकांपर्यंत आम्ही पोहोचू 45 दिवसामध्ये. म्हणजे 10 मे पासून तर पुढील 45 दिवसाचा हा प्रोग्राम राहणार आहे.
14-15 वर्षामध्ये आम्ही काम करतो, तर तिकडनं ते डोनेशन येतं आणि त्याच्यावरून ही कमी जागृती करतात.
हा पायलट प्रोजेक्ट आम्ही घेतलेला आहे आणि या पायलट प्रोजेक्टमध्ये 20 लाख लोकांचा डेटा आपण कलेक्ट करू, त्यांचा कुठल्या समस्या आहेत, कशा पद्धतीनं त्यांच्यासोबत म्हणजे ग्राहकांसोबत लूट होते किंवा कशा पद्धतीचं गॅस सिलेंडर ते घेत आहेत, अतिरिक्त भाव देत आहेत का तिथे, किंवा काही त्यांना मोजून देत नाही.
कारण आजकाल तर ऑनलाईन नाही बघा, मी तुम्हाला सांगतो, होतं ना, मिळत राहील, तो स्वस्त होणार असं आम्हाला वाटतं याच्यामध्ये. मी तुम्हाला काही प्रयोग पण करून दाखवणार याच्यामध्ये की कशा प्रकारे सील लावलं जाते, कशा प्रकारे ते लोक वजन करून घेतात, इलेक्ट्रिकचं कसं लिकेजेस चेक करायचं आहे.
आता जसं कळमेश्वरला आम्ही एका गावामध्ये गेलो, त्या गावामध्ये गॅस सिलेंडर घरी पोहोचून देतच नव्हते, तर तिथे आम्ही ती सुरुवात केली आहे.
आता सध्या खाली केलेलं आहे वजन.
तर अशा पद्धतीचं जे कार्य आहे ते संस्था पूर्ण 45 दिवसापर्यंत करत आहे.
प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि आम्हा सर्वांना आशा आहे की आपण जनजागृती अजून भरपूर झाली.
बघा, घरगुती गॅस सिलेंडर जी आहे ती सिलेंडर आज नळी, एक छोट्याशा नळीच्या माध्यमातून एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये ट्रान्सफर होते.
तो 60 ते 70% आपल्या घरगुती गॅस सिलेंडरचा ब्लॅक मार्केटमध्ये व्यवसाय बंद केला आहे.
1 किलो 2 किलो गॅस तुमचं सहजच काढून घेतात, ते एक आहे प्रक्रिया.
परंतु आजपर्यंत 30% 40% असं एवढंच त्याच्याकडे आकडे आहेत.
दुसरी प्रक्रिया अशी की वाहनांमध्ये भरल्या जाते, तर वाहनांमध्ये भरताना जे आहे ते इझिली एक पिल्लू पंपच्या माध्यमातून ते ट्रान्सफर होते. ते पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो किंवा पाठवतो तुम्हाला. एक अहिल्यानगरला कालच कारवाई झालेली आहे ते. त्याच्यानंतर एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये ट्रान्सफर होते आणि सर्रासपणे डोमेस्टिक सिलेंडर हॉटेल, रेस्टॉरंट किंवा अशा ठिकाणी वापरल्या जाते जे व्यावसायिक प्रतिष्ठान आहे त्या ठिकाणी वापरू नये, कारण का याच्यामध्ये सरकारचंही नुकसान आहे. कारण का याच्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरला 5% GST असते आणि कमर्शियलला 18% असते. दुसरी गोष्ट, जीवितहानी होण्याची शक्यता आहे. जसं की मी एक उदाहरण सांगितलं तुम्हाला जळगावचं. जळगावला एक घटना झाली आणि तिथे 14 लोकांचा मृत्यू झाला, असंच वाहनांमध्ये ट्रान्सफर करत होते. आणि हे इतक्या भयंकर घटना होत आहेत, ते हजारो घटना देशामध्ये वर्षाला होतात. तर ह्या घटना कमी व्हाव्यात, सरकारचं राजस्वाचं जे नुकसान आहे ते कमी व्हावं आणि ते कमी होऊन आपल्याला जो सिलेंडर इतक्या महागाचा मिळत आहे त्याची किंमत कमी व्हावी, हा आमचा उद्देश आहे. आणि ही जनजागृती आम्ही 15 राज्यांमध्ये 375 जिल्ह्यांमध्ये 2700 व्हॉलेंटियर्स आणि 300-350 आमचे जे PROs किंवा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहेत त्यांच्या माध्यमातून ही करत आहोत. हे खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. जर समजा एखाद्या वेळेस वेळेवर आपल्याला सिलेंडर मिळत नाही ना, आपण जर जात आहोत गोडाऊनमध्ये, तर बघा या सिलेंडरवर ते 70 ते 72 रुपयाचं कमिशन IOCL, BPCL, HPCLच्या कंपनीने डीलरला दिलेलं असते. याच्यामध्ये 30 ते 35 रुपये ट्रान्सपोर्टेशन चार्जेस असते आणि 30 ते 35 रुपये त्याचं स्वतःचं कमिशन असते. तर तुम्ही जेव्हा स्वतःला घेऊन जात आहात तिथे, म्हणजे ट्रान्सपोर्ट तुम्ही स्वतः करत आहात, तर त्याला 30 ते 35 रुपये कमी द्यावं आणि त्याला कमी करण्याची मागणी पण करावी.
याला थांबवतं कसं येईल?
थांबवता येते ना, याला काही अडचण नाही याच्यामध्ये. जर तुम्ही तुमच्यासोबत अशा प्रकारचं कृत्य होत असेल तर आमची वेबसाईट आहे www.grahakdakshata.com, याच्यावरती पण तुम्ही तुमची कंप्लेंट रेज करू शकता. नंबर 1. नंबर 2, पुरवठा विभागाला किंवा तहसील कार्यालयाला किंवा तुम्ही तुमच्या सरपंचांना जर गावखेड्यामधले जर कोणी असेल तर त्यांना जरी कळवलं तर ते पण सुद्धा जे संबंधित विभाग आहे, जसं पुरवठा विभाग असेल, पोलीस विभाग असेल किंवा IOCL, BPCL, HPCLचे विक्री अधिकारी असेल, यांच्या माध्यमातून ती कंप्लेंट रेज करता येते आणि 1-1 लाख रुपयापर्यंत याला पेनल्टी आहे. आज कोइंबतूरला एक अशीच घटना झाली होती, तर आम्ही ते क्वेश्चन रेज केला तर त्याला 1 लाख रुपयाची पेनल्टी आली अतिरिक्त शुल्क घेतल्याच्या प्रकरणामध्ये. होय, याच्यामध्ये एजन्सीची चौकशी होते, परंतु ते कसं आहे की सगळेजण रेग्युलर टचमध्ये राहतात, तर ते कुठं ना कुठं जो आयो आहे तो कुठेतरी त्या केसला ढिला करतो आणि ते तशा घटना होतात आणि ते चालतच राहते. तर म्हणून आपण, माझं असं मत आहे की ते सगळं चालत राहणार, ते सगळं होत राहणार, पण आपण जर जागृत राहिलो तर यांची हिंमत आहे ना हे सगळ्या गोष्टी करायची. तर म्हणून आपलं कर्तव्य काय पहिले ते आम्ही नागरिकांपर्यंत जाऊन सांगूया आणि त्यांना जागृत करूया. सांगितलं ना की जसं तर आमचं कार्यालयाचं आहे, आम्ही स्वतः इथे आहोत, तर कार्यालयामधून मार्फत तर आपण कालच सुरुवात केली पुरवठा विभागाकडनं.
हेड ऑफिस किती राज्य?
नागपूर.